नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीच्या निकाला अगोदरच हा खूप मोठा निर्णय घेत घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तो निर्णय म्हणजे खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तर आता शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी या पीक विम्याच्या प्रतीक्षेत होते, पण आता प्रतीक्षा करायची काहीही गरज नाही. तर आता खूपच मोठा आणि शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता किती जिल्ह्याला किती पीक विमा भेटणार आहे आणि कोणत्या जिल्ह्याला भेटणार नाही, तर आता याच व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अजून आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, अशाच रोजच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलवर कायम स्थगित राहा. तर शेतकरी मित्रांनो, आता तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासन सरसकट पीक विमा खात्यात जमा करण्याबाबत. तर शेतकरी मित्रांनो, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या निकाल आज सर्वांच्या समोर राहिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून हे स्पष्ट झालेलं नाही आहे की हे महाराष्ट्रातील कोणाची सत्ता असणार, मात्र हे स्पष्ट झालं आहे की महाराष्ट्रातील कोणाची सत्ता नसणार आहे. आणि हे हे सुद्धा स्पष्ट झालेलं आहे की महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री हिमांची सरकारचे असणार आहेत. तर म्हणजे शेतकरी मित्रांनो की महायुती सरकारची असणार आहेत आणि महाराष्ट्राचे मु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार अशी माहिती सूचित कोणी कोण मिळत आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री स्वतः झाल्यानंतर त्यांचा पहिला निर्णय हा पीक विमा संदर्भात असणार. राज्यातील शेतकऱ्यांच्या सरसकट पीक विमा खात्यात जमा होणार, कुठलीही अट नसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, फक्त ई पीक पाहणी करणे गरजेचे असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे हेक्टरी बावन्न हजार रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे आणि शेतकरी मित्रांनो, रकमेत शेतकऱ्यांना जमा होणार. मुख्यमंत्री होताच ही रक्कम शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशी माहिती मिळत आहे. म्हणजे चोवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर दरम्यान सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी पात्र शेतकरी कोणते असणार आहेत, त्यांनी खरीप पीक विमा दोन हजार चोवीस आणि नोंदवर होता आहेत की नाही, तर तर शेतकरी मित्रांनो, आणि त्यांनी त्यांच्या शेतीची ई ई पीक पाहणी केली होती अशा शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर याची अपडेट ठेवा आणि शेतकरी मित्रांनो, खरंच लवकरात लवकर तुम्हाला हा पीक विमा तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर चला शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो खरंच पीक विम्याची प्रतीक्षा संपली. लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये पीक विमा हा जमा होणार आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.